आमचे दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा.
शिवाय अर्थ नाही कापसाच्या ज्योतीला आणि तुमच्या टाळ्या आणि शिट्ट्यांशिवाय अर्थ नाही आमच्या कलाकार या जातीला. जरा जोरदार टाळ्या तर झाल्या पाहिजेत. आणि म्हणतात बघा, आगरी कोळी यांचा बांधवांचा हा सण आहे होली. सो अतिशय सुंदर पद्धतीने साजरा होणारच आहे. आमचे सर्व कलाकार सर्व नृत्यांगण नृत्याविष्कार साजरा करण्यासाठी आणि तुमचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाले.
मोरया मोरया गौरी नंदन मोरया, मोरेश्वरा मोरया, लंबोदरा मोरया. नौका माझी किनारी आली, हातीला धावस मोरया. आनंद झालाय कोलीवाड्याला, नाचत आपू गाऊया. गजमुखा तू मोरया, चिंतामणी तू मोरया. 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 सिद्धिविनायक मोरया, मंगलमूर्ती मोरया, वक्रतुंड तू मोरया, गणनायका तू मोरया.
झाडी काय तो डोंगर, सगळं ओके मध्ये आहे. होय की नाही? ऐकलं की नाही डायलॉग? काय ती झाडी, काय तो डोंगर, तसं बोलतात ना, काय ते सोनं, काय ते आगरी बांधव, काय ते लग्न, काय ती हल्दी. अरे आगरी बांधव ओके मध्ये आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे सगळ्यांसाठी. आज सगळेजण छान दिसत आहेत, कॉम्प्लिमेंट. आणि अर्थातच होळीचा सण आहे, आपला सण आहे, आपल्या हृदयाच्या कप्प्यात एक गोड आठवणी साठवणारा हा सण आहे. कृष्ण आणि राधेचा सण आहे. तर या सणासाठी आणि आपल्या सर्वांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पुस्तकाचं कव्हर व्हायला, बरोबर ना, पुस्तकाचं कव्हर व्हायला आणि आगरी कोळी पोरांची लवर व्हायला नशीब लागतं, बरोबर की नाही? बरोबर ना? पुस्तकाचं कव्हर व्हायला आणि त्या बघा त्या पोराची लवर व्हायला नशीब लागतं. जरा जोरदार टाळ्या वाजवा, जरा जोरदार.
वाघ उपाशी राहील पण गवत खाणार नाही, पण एखाद्या आगरी कोळी बांधवाने मैत्री जर केली तर मरेल पण शेवटपर्यंत साथ कधी सोडणार नाही, अशी आगरी कोळी बांधवांची मैत्री असते. हा या वाक्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
साजतै फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान. पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझं ते फुल साजतै फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान.
नाटकात संधी देणार.
होली पुनवचा सण मोठा शिमग्याचा.
या, या, या. ये ना ग बाई. कोरा कागद निळी शाई, आगरी बांधव आगरी कोळी बांधव कोणाच्या बापाला भीत नाही, बरोबर की नाही? मग तुमच्यासाठी आगरी कोळी बांधवांसाठी पुढील गीत मी हाय कोली. जरा जोरदार टाळ्या तरी वाजवा. माझं निवेदन आवडत असेल का? आहे आवडतंय? मग जरा वाजवा की नाही. आता म्हटलं ना लास्ट मध्ये आगरी कोळी बांधव कोणाच्या बापाला भीत नाही, आणि तुमच्यासाठी खास घेऊन होतोय मी हाय कोली. वाजवा टाळी.
सरकारने हलवा आज है मावर आरूचे पल्ल्यावरी, पिंगांनी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. सरकारने हलवा आज है मावर आरूचे पल्ल्यावरी, पिंगांनी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. रे काका आज है मावर आरूचे पल्ल्यावरी, अरे कोली नातवा दर्यांची हानतय मावर सोनेरी. हे मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
ना तलवार ठेवतो ना भाला ठेवतो, आगरी कोल्यांचा पोरगा आहे, फक्त हृदयात आईचं नाव ठेवतो. होय की नाही? जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचून गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझं ते फुलं साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान.
आमच्या दाराशी हाय शिमगा.
कुमारी राजल संजय पाटील
आमच्या दाराशी हाय शिमगा.
कुमारी राजल संजय पाटील.
सण शिमग्याचा आलाय रे आमच्या गावात.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा.
सुक्या बोंबिलाचा केला मी रसा, तुझ्या बापाने नाही दिली मला तर त्याचा पकडेन मी घसा, असा ॲटिट्यूडने मेसेज केला. आज त्याचं लग्न झालं बिचाराचं. म्हणजे किती दहशत आपले कोळी बांधवांसाठी असतो. बघा, कार्यक्रमाचा शेवटचे गीत घेऊन येत आहे. यावेळी सगळ्यांना मी संधी देणार आहे. शेवटचं गीत घेऊन येत आहे. दादा, तुझ्याकडे गीत असेल ना, होळी नॉनस्टॉप लावायचंय. ओके, जरा या दादासाठी जरा जोरदार टाळ्या आणि तुम्हा सर्वांसाठी जरा जोरदार टाळ्या, कारण कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत तुम्ही या कार्यक्रमाचा आस्वाद, आनंद घेतलात. परमेश्वरा चरणी आणि आई एकवीरा चरणी मी प्रार्थना करतोय की प्रार्थना करतोय की माझ्या कोळी बांधवांना, कोळी बांधवांच्या होळीला यश येऊ देत, बरोबर ना? माझ्या कोळी बांधवांच्या होळीला यश येऊ देत आणि या सगळ्या कोळी बांधवांना सुखाचे चार चांद दिसू देत. जरा जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी झाले पाहिजे. शेवटचे गीत घेऊन येतोय.
ए आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. ए आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे, काय पाहिजे बायांना मग?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
हे सोनियाचे नांदन माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या.
लवकर सगळे माझे कोळी बांधव. अरे ये की रे भावा.
एकविरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकविरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
परमेश्वराच्या चरणी की आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, क्लेश, तंटा सर्व या होलीत दहन होऊ दे.